हम्म, लिहिलंय आत्ताचे रिडिंग लिहिले मी, ठेवलंय मी काढून सगळं. स्टेथोस्कोप आहे तिथे माझ्या डॉक्टरला घ्या बाजूला. तुम्ही सांगताल की सिव्हिल
सर, पहिले तुमचं नाव सांगा आणि पद सांगा.
स्विच ऑफ करायचं म्हणजे कसं करायचं Switch off?
तुमचं नाव पद.
Doctor Rajendra Patil, civil surgeon, Jalna.
Sir, काय तुम्ही तपासणी केलेली, नेमकं काय परिस्थिती आहे पेशंटची? शुगर आणि बीपी काय परिस्थिती?
आज उपोषणाचा चौथा दिवस आहे. सुरुवातीला त्यांचं ब्लड प्रेशर एकशे दहा बाय सत्तर चौऱ्याहत्तर राहायचं. आज चौथ्या दिवशी त्यांचं ब्लड प्रेशर पण खालावलेलं आहे. आत्ता जस्ट तपासलो आम्ही, दोन वेळा रिडिंग घेतलेले आहे, त्याच्यामध्ये शहाण्णव बाय अडसष्ट ब्लड प्रेशर लागलेलं आहे. आणखीन पल्स रेट थोडंसं जास्ती आहे जे राहावं त्याच्यापेक्षा, आणि त्यांची शुगर लेवल कमी झालेली आहे. आम्ही आमच्या परीनं त्यांचा उपचार करायसाठी प्रयत्न करत आहोत.
तर शहाण्णव बाय अडुसष्ट म्हणजे याचा अर्थ काय आहे नेमकं? त्यांना किती रिस्क आहे? त्यांनी आता ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे का इम्प्रूव्ह घ्यायला पाहिजे, काय वाटतं?
नाही, मी डॉक्टर म्हणून नाही, मला उपचार करायला गरजेचं वाटतंय आणि करणं गरजेचंच आहे. त्यांनी उठले बसले काही झालं तरी जीवाला धोका होऊ नये हे काळजी घेणं माझं काम आहे.
त्यांनी जर ट्रीटमेंट नाही घेतली तर पुढे धोका काय होऊ शकतो?
धोके बरेच होऊ शकतात, पण त्याच्यासाठी होऊ नये म्हणून माझी टीम इथं तैनात आहे. मी ट्रीटमेंटसाठी तयार आहे. भावना आम्ही मनवायचा प्रयत्न करतोय. आता सध्याला म्हणजे शुगर लेवल बी कमी झालेली आहे आणि कालपासून त्यांची लघवी पण झाली.
Okay sir, thank you.
सध्या आपण पाहतो या घडीची लाईव्ह दृश्य आहेत आपण बघत आहोत. आंतरवाली सराटीतून संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील अ, अ, यांच्या प्रकृतीची आपल्या सगळ्यांनाच चिंता आणि काळजी वाटत होती. या ठिकाणी अ,
हम्म, लिहिलंय आत्ताचे रिडिंग लिहिले मी, ठेवलंय मी काढून सगळं. स्टेथोस्कोप स्टेथोस्कोप आहे तिथे माझ्या डॉक्टरला घ्या बाजूला. तुम्ही सांगताल की सिव्हिल
तर पहिले तुमचं नाव सांगा आणि पद सांगा.
स्विच ऑफ करायचं म्हणजे कसं करायचं Switch off?
तुमचं नाव पद.
Doctor Rajendra Patil, civil surgeon, Jalna.
Sir, काय तुम्ही तपासणी केलेली, नेमकं काय परिस्थिती आहे पेशंटची? शुगर आणि बीपी काय परिस्थिती?
आज उपोषणाचा चौथा दिवस आहे. सुरुवातीला त्यांचं ब्लड प्रेशर एकशे दहा बाय सत्तर चौऱ्याहत्तर राहायचं. आज चौथ्या दिवशी त्यांचं ब्लड प्रेशर पण खालावलेलं आहे. आत्ता जस्ट तपासलो आम्ही, दोन वेळा रिडिंग घेतलेले आहे, त्याच्यामध्ये शहाण्णव बाय अडसष्ट ब्लड प्रेशर लागलेलं आहे. आणखीन पल्स रेट थोडंसं जास्ती आहे जे राहावं त्याच्यापेक्षा, आणि त्यांची शुगर लेवल कमी झालेली आहे. आम्ही आमच्या परीनं त्यांचा उपचार करायसाठी प्रयत्न करत आहोत.
तर शहाण्णव अडुसष्ट म्हणजे याचा अर्थ काय आहे नेमकं? त्यांना किती रिस्क आहे? त्यांनी आता ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे का फ्लूड घ्यायला पाहिजे, काय वाटतं?
नाही, मी डॉक्टर म्हणून नाही, मला उपचार करायला गरजेचं वाटतंय आणि करणं गरजेचंच आहे. त्यांनी उठले बसले काही झालं तरी जीवाला धोका होऊ नये हे काळजी घेणं माझं काम आहे.
त्यांनी जर ट्रीटमेंट नाही घेतली तर पुढे धोका काय होऊ शकतो?
धोके बरेच होऊ शकतात, पण त्याच्यासाठी होऊ नये म्हणून माझी टीम इथं तैनात आहे. मी ट्रीटमेंटसाठी तयार आहे. भावना आम्ही मनवायचा प्रयत्न करतोय. आता सध्याला म्हणजे शुगर लेवल बी कमी झालेली आहे आणि कालपासून त्यांची लघवी पण झालेली आहे.
Okay sir, thank you.
सध्या आपण पाहतो या घडीची लाईव्ह दृश्य आहेत आपण बघत आहोत. आंतरवाली सराटीतून संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील अ, अ, यांच्या प्रकृतीची आपल्या सगळ्यांनाच चिंता आणि काळजी वाटत होती. या ठिकाणी.